वादळवारं, बाबा कदम यांची कादंबरी. प्रकरण 11. 2 वर्ष बघता बघता झपाट्यानं निघून गेली. किशोरचं शेवटचं वर्ष राहिलं आणि त्यातलेही 6 महिने झाले. दोन्ही वर्षात किशोरनं आश्चर्यकारक प्रगती दाखवली होती. आता मात्र त्याला लंडनची हवा चांगलीच मानवली. नित्यनियमाच्या सामिष आहारानं तो भलताच धिप्पाड दिसू लागला. बोलण्या चालण्यात युरोपियन लकब दिसू लागली. मुळात इंग्रजी भाषा त्याच्या आवडीची, त्यात इंग्लंडच्या वास्तव्यानं ती समृद्ध झाली. त्याचा विषय जरी पॉलिटिक्स होता तरी त्यानं नवीन इंग्रजी वाङ्मय देखील बरंच वाचून काढलं. निर्मल देवींची मात्र नोकरी सांभाळून शिक्षण घेताना त्रेधा तिरपीट उडत होती. पण किशोरचा होत असलेला सर्वांगीण विकास पाहून त्यांना परमसंतोष वाटत होता. भारतापासून हजारो मैल दूर असूनही मातृभूमीची ओढ मात्र अणुरेणू इतकी कमी होत नव्हती. रोज नित्यनियमानं रात्री आकाशवाणीच्या बातम्या ती दोघं ऐकत. त्या रात्री बातम्या ऐकताना एकदम ॲटमबॉम्ब पडावा अशी बातमी त्या दोघांनी ऐकली. आकाशवाणीवर बातमी प्रसूत झाली की त्रिवेंद्रमला 2 वर्ष राहून एका मुलाला इंग्लंडला पळवून घेऊन गेलेल्या स्त्रीच्या शोधात केंद्र सरकारच्या गुप्तचर विभागाच्या पोलिसांना महत्त्वाचे धागेदोरे मिळत असून त्या स्त्रीला अटक करण्यात लवकरच पोलिसांना यश मिळेल अशी आशा व्यक्त करण्यात येत आहे. निर्मल देवींनी झटकन रेडिओ बंद केला आणि समोर बसलेल्या किशोरला घट्ट मिठी मारून त्या ओक्साबोक्शी रडू लागल्या. किशोर, घात झाला रे. पण मम्मी, आपण आत्महत्या केल्याचं भासवलं होतं ना? होय रे, पण तू पुन्हा दुसरं पत्र पाठवायला सांगितलंस ना, त्यामुळंच घोटाळा झाला. मम्मी, तुला अटक करणार? करतीलच. आता येईल त्या संकटाला तोंड दिल्याशिवाय गत्यंतर उरलं नाही. मग माझी परीक्षा? तीच मोठी चिंता आहे रे. तुझी एवढी पदवी पदरात पडली असती की मी निर्धोक झाले असते. मग तुला शिक्षा देणार? मग तुला शिक्षा होणार? मला फाशी झाली तरी पर्वा नाही. तुला तुझ्या पदवीसह एकदा सुखरूप तुझ्या वडिलांच्या स्वाधीन केलं असतं की मला कशा कशाची पर्वा नव्हती रे. इकडं रघुनाथराव देसायांना त्रिवेंद्रमवरून पाठवलेले ते पत्र मिळालं आणि त्यांनी ते सरळ त्या वेळच्या मुंबई सरकारकडे फिर्यादीसहित दाखल केलं. पोलीस यंत्रणा कार्यान्वित झाली. चक्रं फिरू लागली. निर्मलदेवींनी तरी ते पत्र पाठवताना एक दक्षता घेतली होती. पत्र मुंबईच्या पोस्टातून जाण्याची व्यवस्था केली होती. त्यांच्या कॉलेजमधल्या एका मैत्रिणीला सारी हकीकत कळवून त्या पाकिटावर मुंबईचा शिक्का पडेल इतकी खबरदारी घेतली होती. रघुनाथराव देसायांनी सरकारी शासनाची पाठच धरली. माझ्या मुलाचा शोध लागलाच पाहिजे. अल्पवयीन किशोरला पळवून नेल्याबद्दल त्यांनी निर्मलदेवींच्या इंडियन पिनल कोडातल्या 363 कलमाखाली फिर्याद नोंदवली होती. पण त्याच सुमारास मुंबईचे द्विभाषिक राज्य मोडून मुंबईसहित महाराष्ट्र करा अशी मागणी केली जात होती. मोर्चे निघत होते. मिरवणुका, चळवळी जोर धरत होत्या. पोलिसांना क्षणाची उसंत मिळत नव्हती. आणि अशात रघुनाथराव देसायांच्या अल्पवयीन मुलाला पळवून नेल्याच्या फिर्यादीची दाद 2 वर्षं लागली नाही. पण निर्मलदेवींनी त्या मैत्रिणीकरवी ते पत्र पोस्टात टाकण्याची व्यवस्था केली होती. तिला त्या प्रकाराची गुप्तता राखण्याची विनंती करूनदेखील स्त्रीसुलभ स्वभावानुसार तिनं ती गोष्ट दोघीतिघींना सांगितली. बघता बघता 10 जणींच्या कानावर ती गोष्ट गेली आणि शेवटी मुंबापुरीच्या हुशार निळ्या डगलेवाल्याला सुगावा लागला. त्या मैत्रिणीनं भीतीनं निर्मलदेवीचं पत्र हजर केलं. त्या पत्रावर त्रिवेंद्रमचा शिक्का. पोलीस त्रिवेंद्रमला येऊन दाखल झाले. रघुनाथराव देसाई, किशोरचे वडीलही सोबत. प्रिन्सिपॉल साहेबांनी गॅदरिंगच्या ग्रुप फोटोमधले निर्मलदेवी आणि किशोर यांचे फोटो दाखवून म्हटलं, I am very sorry. सध्या हे दोघं उच्च शिक्षणासाठी लंडन येथे आहेत. पण तुम्ही ही गोष्ट आमच्या निदर्शनाला का नाही आणलीत? काय कारण? ती दोघं स्वखुशीनं बाप्तिस्मा घेऊन इथं राहिली. आम्हाला कसलाच संशय आला नाही. त्यांच्यातल्या अनैतिक संबंधांची शंका नाही वाटली? सब इन्स्पेक्टरनं विचारलं. काय बोलता तुम्ही? सख्खी आई करणार नाही इतकं प्रेम त्या मुलावर करत होती ती बाई. आई? रघुनाथरावांच्या मनात गोंधळ वाढला. हो, तो तिला मम्मी म्हणायचा आणि ती त्याच्या आईसारखी वागायची. काहीतरी घोटाळा दिसतोय, रघुनाथराव म्हणाले. ठीक प्रिन्सिपॉल साहेब, आम्हाला त्यांचा लंडनमधला पत्ता मिळेल की नाही? जरूर, तिथून त्यांची पत्रं आलेली आहेत ना? असं म्हणून त्यांनी टेबलाच्या खणातून पत्र काढून टेबलावर ठेवली.
तिला जेनेट केलीत काय? आणि किशोरचा रिचर्ड छान. अहो, आम्ही काही जबरदस्ती केली नाही त्यांच्यावर. स्वखुशीने झाले ते. आणि तुम्ही त्यांना इथं आश्रय दिलात, इंग्लंडला पाठवलंत, धर्मांतराला भरपूर आमिष दाखवलंत की. हे पहा, तुम्हाला तसं वाटत असेल तर खुशाल समजा, पण त्या मुलाच्या भवितव्यासाठी त्या बाईनं केवढा त्याग केला आहे याची कल्पना तुम्हाला कधीच येणार नाही. उलट ती दोघं इथं आली नसती तर तुमच्या समाजानं त्यांना बदनाम केलं असतं. लक्षात ठेवा, एका चुकीबद्दल जन्मातून तो मुलगा उठला असता. You are right in one way. बरं प्रिन्सिपल साहेब, तसदीबद्दल क्षमा असावी. तुम्ही दिलेली इन्फॉर्मेशन फार महत्त्वाची आहे. येतो आम्ही. किशोर नाहीसा झाला किंवा त्याला निर्मल देवींनी पळवून नेलं ललितपुरातून, तेव्हा गुन्हा दाखल होणं जरूर होतं. ते ललितपूरच्या पोलीस स्टेशनला गुन्हा कॉग्निझेबल असल्याचं पकड वॉरंटची गरज नव्हतीच, पण पकडायला ते हिंदुस्थानात होतेच कुठं? तेव्हा प्रकरण केंद्र सरकारपर्यंत गेलं. भारतीय दूतावासात कचेरीकडं लंडनमध्ये हालचाल सुरू झाली. प्रथम जो पत्रव्यवहार झाला तो निर्मलदेवी आणि किशोर यांचा तत्काळ ठावठिकाणा शोधून त्यांच्यावर कडक पहारा ठेवावा याबाबत. तेथून कुठं पलायन करू नये हा हेतू. पोलिसांनी इथं जाबजबाबाचं सत्र सुरू केलं. लालाजींचा देखील जबाब घेण्यात आला. निर्मलदेवी आणि किशोर लंडनमध्ये सुखरूप आहेत आणि किशोर पदवी संपादन करण्याच्या बेतात आहे हे समजताच लालाजींना मोठी धन्यता वाटली. पण धर्मांतराच्या घटनेमुळं थोडं दुःखही वाटलं. पण त्याशिवाय त्यांना तिथपर्यंत पोचता येणंही शक्य नव्हतं या विचारानं त्यांनी स्वतःचं समर्थन करून घेतलं. रामलालनं आपण त्या रात्री घोडागाडी आणल्याचं कबूल केलं. निर्मलदेवींच्यावर कोर्टात आरोपपत्र दाखल करण्याइतपत पुरावा उपलब्ध झाला. पण त्यांना लंडनमध्ये अटक करून हिंदुस्थानात आणणं अत्यावश्यक होतं. सर्व देशभर त्या प्रकरणाबद्दल औत्सुक्य निर्माण झालं. आता पुढे काय करणार? आणि अशातच आकाशवाणीवरून ती हृदयभेदक बातमी निर्मलदेवींनी ऐकली. हातापायातली सर्व शक्तीच नष्ट झाल्यासारखं वाटलं क्षणभर, पण लगेच त्यांनी स्वतःला सावरलं. येईल त्या संकटाशी झुंज देण्याची खंबीर मनोवृत्ती निर्माण निर्माण झाली. प्राण गेला तरी बेहत्तर. पण किशोरची परीक्षा झाल्याशिवाय लंडन न सोडण्याचा त्यांनी निर्धार केला. पण रात्री ती बातमी ऐकली आणि सकाळीच दारात बॉबी हजर. सोबत भारतीय दूतावासातले दोन अधिकारी. निर्मलदेवींना आणि किशोरला त्यांनी ताब्यात घेतलं. पण त्यांना ताबडतोब भारतात कसं पाठवायचं याची व्यवस्था झाली नव्हती. त्यांना भारतात परत आणण्याच्या खर्चाची तरतूद झालेली नव्हती. 8 दिवस त्यांना पोलिसांनी डांबून ठेवलं. लंडन शहरात देखील तो चर्चेचा विषय झाला. Sir John Matthews barrister Christopher विंडसरना घेऊन जेनेटला भेटायला आले. जेनेट असहाय्य झाली होती. बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर यांनी त्यांना दिलासा दिला. जेनेट त्यांना म्हणाली, माझं काहीही होवो, या रिचर्डचं शिक्षण मात्र इथं थांबू नये एवढाच काहीतरी प्रयत्न व्हावा. Mrs Janet, don't worry. त्याच्या शिक्षणात व्यत्यय येऊ देत तर नाहीच नाही, पण तुमचीही एक दोन दिवसात सुटका होईल. ती कशी काय? आजच आम्ही लंडन हायकोर्टाकडं हेबियस कॉर्पसची रीट मंजूर होण्यासाठी अर्ज करीत आहोत. आणि माझ्यावर खटला दाखल झाला आहे तो? तो खटला विथड्रॉन म्हणजे काढून घेतला जाईल असे प्रयत्न करणार आहेत सर जॉन. त्यासाठी काय करावं लागेल? रिचर्ड आता सज्ञान आहे. त्याचं एक स्टेटमेंट लागेल. ते मी केव्हाही द्यायला तयार आहे. रिचर्ड उत्साहानं म्हणाला. That's very good. वकीलपत्रावर सह्या घेऊन बॅरिस्टर विंडसर आणि सर जॉन निघून गेले. जाताना त्यांनी परत त्या दोघांना चिंता करू नये यासाठी दिलासा दिला. इंडियन एक्स्ट्रॅडिशन कायद्याखाली निर्मलदेवींना हिंदुस्थानात आणण्यासाठी लागणारी व्यवस्था न केल्यानं त्यांना असंच अडकून पडावं लागलं असतं. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर त्या दोघांच्या सुटकेची हेबियस कॉर्पसची रीट घेऊन आले. जेनेट आणि रिचर्ड इंग्लंड सोडून कुठंच जाणार नाहीत यासाठी सर जॉन मॅथ्यूज हे जामीन राहिले. दरम्यान बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर यांनी जेनेटवर दाखल केल्या जाणाऱ्या खटल्यातल्या कागदपत्रांच्या नकला अभ्यास करावयासाठी भारतीय दूतावासामार्फत मागवून घेतल्या. त्या अभ्यासून त्यांनी निष्कर्ष काढला की जेनेटवर कोणताच गुन्हा केल्याचं निष्पन्न होऊ शकत नाही. ज्यावेळी निर्मलदेवींनी किशोरसहित ललितपूर सोडलं तेव्हा किशोर अल्पवयीन होता हे जरी खरं असलं तरी जेव्हा भारताबाहेर ती दोघं एकत्र बाहेर पडली तेव्हा किशोर सज्ञान झाला होता. म्हणजे भारताबाहेर अल्पवयीन मुलाला पळविण्याचा आरोप सिद्ध होण्यासारखा मुळीच नव्हता. आता ललितपूरवरून त्रिवेंद्रमला गेल्याच्या बाबतीत देखील बॅरिस्टर साहेबांनी असाच कीस काढला. मुलाला भारतातल्या भारतात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्याच्या अधिकृत पालकाच्या संमतीशिवाय नेणं हे कृत्य गुन्ह्याच्या सदरात केव्हा असतं, तर तशा नेण्यामागं काही अनैतिक हेतू असेल तर. इथं किशोरला, आत्ताच्या रिचर्डला कांचनचा हात पकडल्याबद्दल शाळेतून काढून टाकण्यात येणार होतं. त्याच्या भवितव्याच्या दृष्टीने ते घातक ठरणार होतं. तेव्हा त्याच्या उत्कर्षासाठीच त्यांनी त्याला त्रिवेंद्रमला नेलंय हे त्याच्या तिथल्या शैक्षणिक प्रगतीवरून स्पष्ट होतंय. तेव्हा 363 कलम कोणत्याही तऱ्हेनं बसवावं म्हटलं तर लागू होण्यासारखं नव्हतं. बॅरिस्टर साहेबांनी एक लांबलचक निवेदन तयार केलं. रिचर्ड आपला अभ्यासक्रम संपेपर्यंत इथून आपणाला हलविण्यात येऊ नये असं एक स्टेटमेंट घेतलं. ते केंद्रीय गृह मंत्रालयाकडे पाठवलं आणि याच सुमारास किशोरनं रघुनाथरावांना एक भावपूर्ण पत्र पाठवलं. पत्रात किशोर म्हणतो, आबांचे चरणी, माझ्या हातून ललितपूरला चूक घडली. मला तेथून काढून टाकण्यात येणार होतं. मम्मीने ते सारं घडू नये म्हणून मला त्रिवेंद्रमला आणलं. सिनियर केम्ब्रिज झाल्यानंतर इकडे आलो. मी धर्मांतर केल्याचं कळताच आपणाला अतिदुःख होणं साहजिक आहे, पण आपण विश्वास धरावा की हे माझं धर्मांतर तात्पुरतं आहे. तसं करण्याशिवाय मला व मम्मीला कोणताच मार्ग उरलेला नव्हता. ज्यावेळी मी ललितपूर सोडलं त्यावेळी माझं मन द्विधा होतं. मी करतो आहे ते चूक की बरोबर समजत नव्हतं. आपल्याकडे निघून यावं असं वारंवार मनात यायचं. तसा एक दोन वेळा प्रयत्न केला पण तो फसला. माझी मम्मी सारखी डोळ्यात तेल घालून माझ्या हालचालींवर लक्ष ठेवून होती. पळून यायचा प्रयत्न यशस्वी झाला असता तर कदाचित तुमचा किशोर लंडनमध्ये पॉलिटिक्स घेऊन पदवी मिळवू शकला नसता हे निश्चित. तर जे काही घडलंय ते नियतीनंच ठरवलं होतं असं आपण मानावं. ती सौ आईची सारखी आठवण येते. आईचा फोटो माझ्या सामानासहित ललितपूरलाच राहिला. तेव्हा मला तुमचा व आईचा एकत्र असा खास फोटो पाठवून द्यावा. माझ्या मम्मीबद्दल मी लिहावं तितकं थोडं आहे. कित्येक जन्मांचा ऋणानुबंध असावा तेव्हा या जन्मी आम्ही एकत्र आलो असं वाटतं. त्यापेक्षा आपणच कल्पना करा, माझ्या जन्मदात्या आईवडिलांपासून गेली 5 वर्ष मला रोखून धरणारं व्यक्तिमत्व किती प्रभाव असेल. खरं सांगू आबा, मम्मीनं माझ्याबरोबर केलेल्या त्यागाचं ऋण इतकं प्रचंड आहे की ते काही केल्यानं या जन्मी तरी फेडता येणार नाही. माणसं रक्तानं जोडली जातात, पण त्याहीपेक्षा नियतीनं जोडलेली अधिक जवळची असतात. हो, दुसरं एक सांगायचं राहून गेलं. मिशनतर्फे मला लंडनला पाठविण्यात आलं तेव्हा मी पदवीप्राप्तीनंतर 3 वर्ष त्यांच्या संस्थेत काम करण्याचा करार लिहून दिला आहे. कारण त्या अटीवरच माझा इथला शिक्षणाचा खर्च माफ झाला आहे. तेव्हा 3 वर्षं मला त्रिवेंद्रमलाच राहावं लागेल याची कल्पना असू द्यावी. सोबत माझा फोटो पाठवत आहे. ओळखतो का तुमचा किशोर? या धिप्पाड शरीरामध्ये खंबीर मन तयार करणारी माझी देवता आहे मम्मी. तो खटला काढून टाकण्यात यावा. आपला आज्ञाधारक किशोर. त्या पत्राचा आणि बॅरिस्टर विंडसर साहेबांनी पाठवलेल्या स्टेटमेंटचा उपयोग झाला. किशोरच्या वडिलांनी आपलं समाधान झालं आहे, या खटल्याचं काम स्थगित व्हावं असा लेखी अर्ज पाठवला आणि मध्यंतरी भारतीय दूतावास कचेरीत पत्रव्यवहारानं फुगलेली एक फाईल बांधून टाकावी लागली. जेनेटवरचं केवढं मोठं ओझं उतरलं यामुळं. पण या प्रकरणातून जेनेटचा तोटा होण्याऐवजी झाला तो फायदाच. लंडन टाइम्स आणि डेली लंडन हेरॉल्ड या वृत्तपत्रांनी जेनेटच्या अटकेचं वृत्त प्रसिद्ध केलं होतं. त्यांनीच परत जेनेटवरचा खटला भारत सरकारने काढून टाकल्याचं वृत्त प्रसिद्ध केलं. त्यामुळे जेनेटला भलतीच लोकप्रियता प्राप्त झाली होती. मुलाखतीसाठी वार्ताहरांची रीघ लागली. सर्वजण एकच प्रश्न विचारून सतावत होते, तुमच्यावर खटला का झाला होता? धूर्त जेनेट त्यांना ठराविक साच्यानं उत्तरं देत होती. आम्ही ख्रिस्ती धर्माचा स्वीकार केला, त्यामुळं काही ऑर्थोडॉक्स लोकांनी आमच्यावर हे किटाळ रचलं होतं. कोर्टात केस टिकणार नाही म्हणून काढून टाकण्यात आली. मध्यंतरीच्या संकटकालात सर जॉन मॅथ्यूज आणि बॅरिस्टर क्रिस्टोफर विंडसर यांचं बहुमोल साहाय्य लाभलं. तेव्हा त्या दोघांना जेनेटनं जेवणाचं आमंत्रण दिलं. पण आम्हाला अस्सल भारतीय जेवण हवं, सर जॉन म्हणाले. आपली अगदी बोटं बरबटून खाण्याची देखील तयारी आहे, बॅरिस्टर विंडसर म्हणाले. बघा हं, नंतर पस्तावाल, जेनेट म्हणाली. मुळीच नाही, we promise. जेनेटनं सारा बाजार केला. पापड, लोणची खरेदली आणि नारळाच्या दुधातली माशाची कढी केली. ताटभर पदार्थ वाढले. बॅरिस्टर साहेबांना कोणतं प्रथम खावं हे कळेना. ते सूप समजून आमसुलाचं सारच पिऊ लागले. तेव्हा जेनेटला हसू आवरेना. अहो, ते डायजेस्टिव्ह आहे. ते सर्वात शेवटी प्यायचं असतं, ती म्हणाली. आता आणि ही कडकडीत पुरी केव्हा खायची? पापडाकडं बोट दाखवून सर जॉन म्हणाले.
ती मध्येच तुकडा तोडून खायची. त्याला तोंडी लावणं म्हणतात, रिचर्डनं खुलासा केला. And this pudding? Sir जॉननी विचारलं. अहो, ते पुडिंग नव्हे, श्रीखंड आहे श्रीखंड. What a delicious dish. बऱ्याच वेळा त्यांना कोणतं कशाबरोबर खायचं हे सांगावं लागलं. अशी जेवणाला रंगत आली. प्रकरण 11 येथे समाप्त. वादळवारं बाबा कदम.